हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरच्या घरी रांगोळी साचे कसे बनवायचे, ते सुद्धा आपण फेकून देतो त्या झाकणांपासून. तर बघा, हे काही प्लॅस्टिकचे झाकण आहेत जे आपण खाद्यपदार्थ बाहेरून पार्सल घरी घेऊन येतो ज्या डब्यांमध्ये, त्या डब्यांचेही झाकणं आहेत. तर असे तुमच्या घरामध्ये बरेच झाकणं पडलेले असतील, त्यांचाच आपल्याला वापर करायचा आहे आणि सुंदर असे रांगोळी साचे बनवायचे आहेत घरच्या घरी. अगदी विकतसुद्धा मिळतात आपल्याला, पण आपण घरी जे काही आपण स्वतःच्या हाताने जी कलाकृती बनवतो, जे काही DIY बनवतो, त्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो, तो आपण विकत घेतलेल्या वस्तूंमध्ये मिळत नाही. तर आपल्याला हे साचे आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी काय केलं आहे, गुगलला लक्ष्मी पावले ड्रॉइंग इमेज असं सर्च केलं, तर मला वेगवेगळ्या प्रकारची लक्ष्मी पावलं त्यामध्ये सर्चमध्ये आली. पण मला त्यातल्या त्यात जी सोपी वाटली, जी आपल्याला कट करता येईल, त्या प्रकारचीच मी मोठ्या साईजची ही लक्ष्मी पावलं घेतली आहेत. आणि काय करायचं आहे, त्या इमेजवर आपल्याला हे प्लॅस्टिकचं झाकण ठेवायचं आहे आणि ते ट्रेस करून घ्यायचं आहे मार्करच्या साह्याने. तर ह्या पद्धतीने आपल्याला ते गिरवून घ्यायचं आहे. तर बघा, हे असे लक्ष्मीचे पावलं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. दुसरे आता मी स्वस्तिक घेतला आहे. तुम्हाला जे आवडतील शुभचिन्ह ते तुम्ही घेऊ शकता. कमळ घेऊ शकता, स्वस्तिक घेऊ शकता, दिवा घेऊ शकता, आणखी काही गोपद्म वगैरे असे बरेच काही शुभचिन्ह असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे एक 2-3 प्रकारचे शुभचिन्ह घेतले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा, ह्या पद्धतीने मी इथे हे ड्रॉइंग जे आहे ते ट्रेस करून घेतलेलं आहे. तुम्हाला हे थोडं वरती खाली वाटत असेल, पण ते मी बरोबर लाईन टू लाईन इथे ट्रेस केलेलं आहे, छापलेलं आहे. आता हे एक स्टार घेतले मी, म्हणजे असा जास्त क्रिटिकल शेप घ्यायचा नाही आहे, कारण तो कट करताना आपल्याला थोडासा त्रास होईल, अवघड जाईल. त्यामुळं सुटसुटीत आणि मोठे शेप घ्यायचे आहेत, ज्यामध्ये जास्त काही असं डिझाईन वगैरे नसेल असे शेप घ्यायचे आहेत. तर हे आकार आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आपण फक्त कटरच्या साह्याने फक्त कट करायला गेलो तर ते करायला खूप वेळ जातो आणि हाताला लागण्याची पण शक्यता असते. त्यामुळे मी काय केलं आहे, इथे थोडासा दिवा म्हणजे दिव्यावर हे ब्लेड जे होतं, कटर जे होतं ते थोडंसं गरम करून घेत आहे आणि त्याने हे कट करत आहे, म्हणजे थोडं इझिली ते कट होतं. तर ह्या पद्धतीने बघा मी हे कट करून घेत आहे. आणि तुम्ही म्हणजे न कट करता जर ते कापायचा प्रयत्न केला तर थोडासा वेळ लागतो, थोडंसं जास्तीत त्याला फोर्स लावावा लागतो आणि त्या घाई गडबडीमध्ये आपल्या हाताला लागू पण शकतं. त्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे. तर बघा, हे मी इथे कट केलं आहे. सुंदर असा आपल्याला स्टारचा शेप मिळालेला आहे.
तर आता आपण पुढचा आकार घेऊयात. पुढे मी लक्ष्मी पावले घेते आहेत. तर हे सुद्धा बघा, जो चाकू जो आहे, कटर जे आहे ते पुढच्या साईडला, टोकाच्या साईडला थोडं गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण चाकू कट गरम नाही करायचा आहे, टोकाच्या साईडला आपल्याला थोडं गरम करायचं आहे आणि तो हळूहळू आपल्याला कट करायचा आहे. तर हा लक्ष्मी पावलांचा जो आकार आहे थोडासा तो अवघड आहे, वळणावर आहे तो, म्हणजे वळण आहे यामध्ये, तर त्यामुळे चाकू हळूच आपल्याला फिरवायचा आहे, कारण तुम्ही जर एकदम फास्टली तो कट करायला गेला तर तो शेप बिघडू शकतो, त्यामुळे आपल्याला हळूच तो कट करायचा आहे. आता मी हे स्वस्तिक घेतलं आहे. समजा आपल्याला इथे कटर यूज करायचं नसेल तर आपण एखादा खिळा घेऊ शकतो किंवा एखादी जाड सुई घेऊ शकतो किंवा छोटासा स्क्रू ड्रायव्हर असतो तो सुद्धा घेऊ शकतो, तो गरम करून आपण हे कट करू शकतो. तर बघा आता माझे हे शेप जे आहे आकार कट करून झालेले आहेत. तुम्हाला मी रांगोळी काढून दाखवते. तर हे बघा, सुंदर असा हा स्टारचा शेप इथे काढलेला आहे आणि त्याला हवी तशी तुम्ही थोडंसं अजून डेकोरेटिव्ह करू शकता. तर इथे बघा हे उंबऱ्यावर काढण्यासाठी किंवा देवापुढे काढण्यासाठी सुंदर असे हे साचे तयार झालेले आहेत. तर बघा किती सुंदर हा स्टार आला आहे आणि डिझाईन तयार झालेली आहे. तर बघा आपण या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला आवडतील ते आपण साचे तयार करू शकतो. आपल्याला आवडतील त्या फुला पानांच्या शुभचिन्हांचे आपण साचे तयार करू शकतो. विकत सुद्धा मिळतात, पण हे स्वतःच्या हाताने करण्यात एक वेगळा आनंद असतो. तर बघा आता आपण लक्ष्मी पावले आहेत ती काढूयात. तर या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्लास्टिकच्या डब्यांच्या झाकणांपासून आपण हे साचे बनवले होते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही अशाच प्रकारचे साचे पाहणार आहोत, थोड्या वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर या प्रकारे आपण बघा जे झाकणाचं जे राऊंड आहेत त्याला बाजूने आपण अशी डॉट डॉट टाकून सुद्धा डिझाईन बनवू शकतो किंवा लाईन्स करून बनवू शकतो. तर ह्या प्रकारे आपण डिझाईन करू शकतो.
तर बघा, घरच्या घरी आपण जे फेकून देणाऱ्या वस्तूतून असे साचे बनवले आहे आणि सुंदर रांगोळी काढलेली आहेत. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली आणि ही ट्रिक कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.